नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं? झालं का नाही जेवण, नाश्ता, चहा पाणी सांगा. माझं झालंय बघा, जेवण झालं, कपडे झाली, आता फक्त राहिले ती भांडी राहिली ती जेवणाची, स्वयंपाकाची खरकटी. आता घासायतली म्हणलं जरा पाय मोकळं करून यावा. चाललीच होती विहिरीकर मी, पण म्हणलं चला मोबाईल पण घेऊन जाऊया म्हणलं, आता व्हिडिओ पण तिकडेच बनवून येऊया, कारण लय दिवस झालं मी विहिरीकडेच गेली नाही. जशी मका मोठ झाली म्हणजे मध्ये ही मोटर ही चालू करायला येत होती, आता काय नाही, त्यांची ती करते ती, त्यांची ती करते ती, त्याच्यामुळं काय मी विहिरीकडे आलीच नाही. मकाचा दंड तेवढा इथला मोकळा केलाय बघा, आणि इकडं मकतनंच जावं लागतंय. विहिरीकडं म्हणलं लय दिवस आपण गेलो नाही, येऊया चक्कर टाकून एक. इथल्या इथं शेतातच राहतोय, शेतातच आहे, पण मला वाटतं महिना तर आली नसेल मी विहिरीकडं. एक महिना झाला कंप्लीट, आलीच नाही. कसं काय वातावरण घेऊन बघून तर यावं. इकडे कडवाळ टाकलं होतं का इथे एवढंच, हे बघा दिसतं का जुंधळ्याची कणसं होती. ह्या कोपऱ्यात असं कडवाळ टाकलं होतं, इकडे बी पुरलं नव्हतं वाटतं. कणसं चांगले आले ते एवढेच किती आता ठेवायचे खुडून बडवून करायचं मग ज्वारी काय तर करायचं. इकडे भकास वाटतं विहिरीकडे आली ते हो का, इथं एवढं मोकळी जागा आहे विहिरीच्या भोवतानी हो का. ही इकडे हे पेरलं नाही. विहिरीत पाणी किती आहे बघूया की. हो का, हे पाणी आहे विहिरीत, दिसलं का? मोटर बंद आहे आता, रात्री मोटर चालू होती बघा. रात्री भुईमुगाला पाणी लावलं होतं. भुईमुगाला पाणी म्हणजे भुईमुग लयच म्हणजे खुरपल्यापासून एकदाच तेवढं पाणी दिलं होतं त्यांनी, त्याच्यावर पाणी दिलं नव्हतं. मग रात्री सोडलं होतं भुईमुगाला पाणी, मग भिजलाय का नाही बघितलंय त्यांनी, गेले ते बघून करून. आपण काय जायचं चालत जाते त्या, त्यामुळे मी काय कुठं जायच्या भानगडीत पडत नाही. काय काम असलं तर जायचं यायचं, नाहीतर जायचंच नाही बघा आपण. कसं होतंय माहिती आहे का, पहिली जरा थोडी थोडी कुठे चालवायचं तुम्ही घेऊन जात होती तिकडे भुईमुगाच्या रानात, मोटर चालू बंद करायला जायची. इकडचे खालच्या विहिरीची मोटर चालू असली का तळ्याकडे जायची मोटर चालू बंद करायला. पण आता काय मी त्याच्या नादीच लागत नाही. ती पडल्यापासून ना स्कूटीवर मला स्कूटीच हातात धरू वाटणं झाली आहे. जरा इथं आलं म्हणजे मला बरं वाटतं या झाडाखाली, असं गार वाटतं या झाडाखाली पिंपरणीच्या. सावली पडली बाय किती, आणि ह्या सावली ना का इथं बारीक मका आहे, बारीक राहिले ह्या सावलीमुळं. पलीकडच्या साईडला तर काय कचरच आहे, इकडं आहे ते बी. आणि एक दिवशी दुपार चौका मी शर्टाची वागर लोटत होती, आणि धाड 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 कचरं डासाळलं खाली. काय कुत्रं पळालं का काय पळालं कोणाटाव, कचरं डासाळलं, कुत्री भुकायला लागली. कुत्र्याला बी काय कळना काय झालं आणि काय नाही घरचं आमचं कुत्रं, आणि काहीच होईना. ते डासाळलं ते मी भिली, पुन्हा बघितलं तर इकडं खाळ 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 खाळी कचरं वाजतंय खाली डासाळल्याला. तिथनं इकडं आली, म्हणलं आता अजून डासाळ बिसाळलं अंगावर म्हणजे काय करावं. हाय तर बरं वाटतं रानात आलं म्हणजे जरा एकटं इकडं.
घरी सारखं कालवा कालवा कालवा, लेकरांचा कालवा, जाणत्यांचा कालवा, माणूस बसलं का कालवा, काम केलं तरी कालवा, सारखा कालवाच आहे घरी. त्याच्यामुळे म्हणलं चला जाऊन येऊया चक्कर एक टाकून आपण विहिरीकडनं, म्हणून आलती बघा विहिरीकडे एक चक्कर टाकायला. बाजरी घालून घालून मध्ये रेडकाला ना हे करडाला बाजरी टाकून शर्टाला टाकू नका, अजून एवढी बाजरी राहील. म्हणजे इस काटली होती बाजरी, काही कंस दिसते काही बाजरीची कंस आहे ती इस काटली होती. ह्यात येतंय करडा कोकऱ्याला घालाय म्हणून कुठं शिरडोवीमध्ये त्यांनी एकूण टाकले, त्यामुळे काय एक करडो आहे किती खायचं आहे. आणि शर्टाला टाकते मग मी कुटीच तेवढी. पहिला शर्टाचा खांडवाच्या खांडवा होता, भारमसूद दिसत होतं. काय करायचं, टाकली इकून. आपलं काय कुणाला बोलायचं हे नाही म्हणते ती, काय म्हणते आपण काय कुणाला बोलायची परवानगी काढली नाही, आपला काय कुणाला बोलायचा अधिकार नाही, हक्क नाही. त्याच्यामुळं आपण काय कुणाला बोलायचं नाही जास्त. आपल्याला होतंय तेवढं आपण करायचं आणि शांत बसायचं. कुणाला बोलायचं बी नाही, कुणाची मापं बी काढायची नाही ती, कुणाला काय हे असं करलं का आणि तसं करलं का आणि हे करूया आणि ते करूया, कधीच कुणासंग बोलायचं नाही. आपल्याला होतंय तेवढं करायचं मात्र, जेवढं होतंय तेवढं करायचं, खायचं प्यायचं, लेकरांचं बघायचं, आलं काय रानात थोडंफार काम करायचं, नाहीतर राहिलं. बराबर आहे का नाही? सुखी संसार जर करायचा असेल तर एवढं करावंच लागतंय. ते जरी आपल्याला बोललं तर आपण कानामागं टाकायचं. काल आता येईना कारण काल तिसरा परा मी बी झाडून काढते, पालं पडलं होतं, कुठे केली होती तर ते मी झाडून हे काढते आणि उगाचच येईना कारण माझ्यावर तावदार देतंय, काम नाही मी उन्हात करतोय. स्वतःने एक दिवशी काम केलं का दुसऱ्यावर ताव काढते. तर तसं मला जर त्यांना हेच धरून ताणायचं असतं शिरव धरून, म्हणजे मग मी बी स्वतः करून खातो आणि माझा हात मोडल्या ते काय म्हणत होतं काल. माझ्या जागी दुसरी कोण असते तर म्हणले असते करू दे, लय काल तोंड उचलून बोलत होता नवरा, आता करू दे खाऊ दे म्हणलं असतं एखादं. पण माझं तसं नाही ना, आपण म्हणतो कुठं ग नादी लागत बसावा, आपण बोललं म्हणजे जास्तच वाढतंय. मग गप्प बसले आपले. काय कुत्रं आलं का काय इकडे वाजायला लागलं, मगच एकटं बसायचं तर भ्या वाटतंय बघा. काय कुठनं कुत्रं आलं, लांडगं आलं, धरलं वाच दिवशी म्हणजे काय करायचं. आणि शेताकडं बघा म्हणजे लांडगी ही आहे ती बरं का आमच्याकडं, शर्ट ही बाहेर फिराय हे घेऊन गेलं का जरा भ्या आहेच बरं का. आणि मी मध्ये जाऊन बसले तर इकडे पटांगणात हिरीकडं असल्यावर काय नाही, इकडं कचरा इकडं मका आहे.
मकत नाही येतंय बरं का बाहेर, पण इथं पटांगण आहे ना इथं, म्हणजे इकडं पेरलेली लोकांची पण धान आहे ती सगळ्यांची शेजापाजाराची, पण बारकी आहे ती अजून, म्हणजे आमच्यासारखी मोठी मका झाली नाही. इकडे हो का हे सगळे पडाक आहे विहिरीच्या साईडला, म्हणजे पडाक म्हणजे पेरले बारीक उगवत आहे. तिकडे वर आहे ती वस्ती ह्यांच्यात मोठ्या चुलतेची आहे, तिथंच त्या पलीकडे ती वस्ती आहे का त्याच्या साईडलाच बघा तिथं भुईमुग आहे आमचा, ती वस्ती दिसते त्याच्या साईडला इकडचा आमचा भुईमुग तिथंच आहे. तिथनं मधनं जायचं म्हटलं तर जवळ आहे, पण कुठं लोकांचं रानं तुडवत जायचं म्हणून तिकडून आम्ही चारीनवर जातो. जे त्यांना बागायत केलेलं असतंय, पायानं रान गोटान होतंय, कठीण होतंय, त्याच्यामुळं जायचं नाही आपण, आपलं रस्त्यानं जायचं यायचं. इथं का एकच मध्ये ह्याच्या वेळेस विहिरीच्या वेळेस धनं टाकले, इथं कुठनं आलं वागे एकच कोथिंबिरीचा ठोंबा आहे, दिसला का हे कोथिंबिरीचा ठोंबा आहे हो का, कोथिंबीर आहे, फुलं आलेत याला. हे वाटत आहे की हे जाय यायचा रस्ता आहे, इथंच कसं राहिला असेल हे ठोंब कोथिंबिरीचा. जायच्या रस्त्यात तुडवून बिडवून गेला नाही काय नाही, एकच ठोंब राहिला या. हे मतदानाचं किती दिवस राहतंय कोण आणता बोटावर तसंच आहे खून मतदान केलेलं. 7 तारखेला मतदान करून आलेली, आज निकाल आहे वाटतं काय ते रिझल्ट, कोण निवडून आलं कोण नाही, बरोबर आहे का नाही? कोण काय येईना निवडून, आपण तर आपलं मत द्यायचं काम केलंय, आपल्याला ज्याला देऊ वाटतंय त्याला सांगायचं नसतं वाटतं, ते गुपित असतंय, आपण कोणाला मत दिलं ते सांगायचं नसतं, आणि देताना बी सांगायचं नसतं मी अमक्या अमक्याला देतोय म्हणून, अमक्या अमक्याला देते म्हणून सांगायचं नसतं. त्यामुळं द्यायचं ती दिले चांगल्या माणसाला दिलंय मत, एवढं गॅरंटी आहे बरं का. म्हणजे जी कामं करतंय विकास करतंय त्या माणसाला दिलंय मत, एवढं गॅरंटी आहे म्हणून दिलंय विचार करून ही मत. मी मला ह्यांनी सुद्धा सांगितलं नाही की काय नाही, माझ्या मनानं माझी मी मत दिले बरं का. यांनी मला सांगितलं नाही ह्याला ह्याला दे त्याला त्याला दे, आणि सांगितलं तरी ऐकायचं नसतं, आपलं मत द्यायचं आपल्याला अधिकार आहे पूर्ण, त्यामुळं माझी मी देऊन आले. तर जाऊ द्या, तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. झालं का शेतातली हे कामं आले ती का झाली का? पाणी कुणाकुणाच्या इकडं आता कमी पडतंय, आमच्याकडं आता ह्या विहिरीनं बघा चांगलं केलं, आमच्यात नाही तर ह्या दिवसाचं काय नसायचं आमच्याकडे. एक पीक निघलं का नाही ती मधीचं मिरगाचं बाजरी आणि मकामध्ये आमची निघली तेवढं निघलं का ही पीक निघतच नसायचं. आता एवढं इथंपर्यंत कसं तरी चालायचं, इथनं मोहर पाणी कमी पडायचं, म्हणजे जसं मकाला दाणं भरायला चालू होतं त्याला कणसं वळी बांधायला चालू होईल तसं पाणी कमी पडायचं. आता ह्या विहिरीमुळं चांगलं आहे.
नशिबानं साथ दिली म्हणून आपलं पिकं चांगली आली ती. या वैरण काढे हाय भुईमुग आपला ह्या विहिरीच्या जीवावर तर भुईमुग केला नाही तर आम्ही ह्याच्या आधी कधी भुईमुग केला का तुम्ही बघितलंच व्हिडिओ आम्ही जसं काढतोय असं कधी नाही भुईमुग केला. कुठं कडवाळ कर, कुठं मका कर, काय गुडगा मांडा येईल ते येईल, तशीच उपसून जनावरला घालायची, असंच करत आलं. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.